जर का तुला पीक विमा भरला आहे आणि त्याची पॉलिसी रिसिप्ट पाहिजे तुले, तर काही नाही, फक्त तुला काय करायचं आहे, P M F B I dot G O V dot in प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. इथं तुले फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचं आहे. इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. नंतर इथं मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घ्यायचा. नंतर ओ टी पी येईन तुझ्या मोबाईल नंबरवर, तर ते टाकून घ्यायचं आहे तुले. त्याच्यानंतर तू डायरेक्ट इथं अप्लिकेशन्सवर येऊन जातं आणि इथं तुला दोन ऑप्शन दिसते, एक इयर दिसते आणि एक सीझन दिसते. तर तुला कोणत्या वर्षाची रिसिप्ट डाउनलोड करायची आहे ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कोणत्या सीझनची आहे, म्हणजे खरीप आणि रब्बी. नंतर इथं खाली तुझी पॉलिसी दिसून जाते आणि तुनं जेवढे फॉर्म भरले आहे तेवढे इथं फॉर्म दिसून जाते, म्हणजे त्या वर्षीचे आणि त्या सीझनचे पूर्ण फॉर्म दिसून जाते. ज्या फॉर्मची तुला रिसिप्ट पाहिजे त्याला सिलेक्ट करून घ्यायचं तुला. त्याच्यानंतर तुला खाली येऊन जायचं आणि इथं प्रिंट रिसिप्ट आहे, त्याच्यावर क्लिक केलं का इथं प्रिंट पॉलिसी रिसिप्टवर क्लिक करून घ्यायचं आणि त्या पूर्ण पॉलिसी रिसिप्ट त्या मोबाईलमध्ये दिसून जाते डायरेक्ट पी डी एफ बनवून. त्याची प्रिंट काढून ठेवून देतो मग. आणि जर का तुला इथं प्रिंट रिसिप्ट नाही दिसू राहिला आणि इथं डायरेक्ट रिट्राय पेमेंट दिसू राहिला आणि तुझ्या बँक अकाउंटमधून पैसे कटले तरी इथं रिट्राय पेमेंट दाखवू राहिला आहे, तर एक काम कर, ह्या व्हिडिओ पाय, तुझी पेमेंट रिसिप्ट तुला भेटून जाईल. आणि जर का तुला दुसरा कोणताही प्रॉब्लेम असेल तो पण तू कमेंटमध्ये लिहू शकतो.